नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज बातमी पुन्हा त्याच बातमीचं पिल्लू म्हणायला हरकत नाही. मित्र हो, बातमी तुम्हाला हवी तीच आहे, तुम्हाला आवडणारीच आहे. बातमी शिंदे सेनेच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आज बातमी आहे. मित्र हो, एकनाथ शिंदे महासंकटात सापडले आहेत. मित्र हो, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पडतंय अशी अवस्था एकनाथ शिंदे यांची सध्या झाली आहे. आणि म्हणूनच शिंदे पंधरा दिवसांच्या कालावधीत तब्बल दोन दोनदा दिल्लीच्या वाऱ्या का करीत आहे हा प्रश्न तुमच्या पुढे आला असेल. मित्र हो, त्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. आज काय आहे शिंदेंच्या दिल्ली वारीचं खरं कारण? मित्र हो, त्यासाठीच हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या इत्तंभूत लक्षात येईल. मित्र हो, एकेकाळी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी उभी झालेली शिवसेना आता स्वतःच्याच अस्तित्वासाठी का लढते आहे? मित्र हो, तुम्हाला माहिती आहे, कामापुरता मामा हा फडणवीसांचा आणि भाजपाचा जुना फॉर्म्युला आहे. आपल्याला ठाऊक आहे. आधी उद्धव ठाकरे यांना संपविण्याचा प्लान केला आणि आता एकनाथ शिंदेंना मुळासकट संपविण्याची तयारी भाजपा आणि राष्ट्रवादी पक्ष करीत आहे. मित्र हो, ही सुरुवात तर केव्हाच झाली आहे लक्षात घ्या, परंतु शेवट अजून मात्र बाकी आहे. अतिशय इंटर इंटरेस्टिंग अतिशय इंटरेस्टिंग अशी ही शिंदे शिंदेंची राजकीय एक्झिट दिसते आहे. मित्र हो, अतिशय उत्सुकता लागली आहे सर्वांना. भाजपाचे फडणवीस आणि राष्ट्रवादीचे अजितदादा पवार हे दोघं मिळून आपापल्या पक्षात शिंदे गटाच्या आमदारांच्या विरोधकांनाच थेट पक्षप्रवेश देत आहेत. मित्र हो, हा एक धक्कादायक राजकीय कट आहे का? कमेंटमध्ये लिहा. बघा, धाराशिवच्या भू भूमपरांडामध्ये शिवसेनेच्या तानाजी सावंतांच्या विरोधात लढलेले राहुल मोटे आता राष्ट्रवादी पक्षात आहेत. कर्जत कालापूरमध्ये तुम्हाला माहिती आहे, सेनेचे महेंद्र थोरवे आमदार असताना त्यांच्या विरोधात सुधाकर भारे यांना राष्ट्रवादीचं जिल्हाध्यक्षपद बहाल केलं आहे. तसंच आणखी एक लक्षात घ्या, महाडमध्ये भरत गोगावले असताना स्नेहल जगताप यांना पक्षप्रवेश दिला मोठ्या सन्मानाने. आणि आणखी एक लक्षात घ्या, जालन्यात सेनेच्या अर्जुन खोतकर यांच्या विरोधात काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांना थेट भाजपात एंट्री दिल्या गेली आहे. मित्र हो, हा सर्व कट आहे का? पुढे लक्षात घ्या. हा केवळ योगायोग आहे की शिंदेंना संपविण्याचा राजकीय कट या दोघांनी आखला आहे? हे कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा, लिहा. कारण एक गोष्ट या ठिकाणी उल्लेखनीय ही आहे मित्र हो, की महायुती सरकारमध्ये सध्या सत्तेचा उपभोग कोण घेत आहेत? एकनाथ_शिंदे साहेब. तरी देखील शिंदे गटाच्या आमदारांच्या विरोधकांनाच सत्ता पक्षात प्रवेश का दिला जात आहे, हा फार मोठा सवाल आहे मित्र. आणि म्हणूनच शिंदे संकटात सापडले आहेत का, तर उत्तर होय असंच येतं. मित्र म्हणतात ना, यहाँ कोई किसी का सगा नहीं होता. राजकारणात एव्हरीथिंग is possible. कधीही काहीही कुठेही घडू शकतं, काहीही घडू शकतं. असं कोणतं क्षेत्र असेल मित्र हो, तर ते एकमेव क्षेत्र आहे राजकारण. एकनाथ शिंदेच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. एकीकडे शिंदेच्या विरोधकांचा भाजपा आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये पक्षप्रवेश होतो आहे, तर दुसरीकडे आणखी एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे यांची बाजू सतत लावून धरणारे वकील असीम सरोदे हे काय सांगतायत लक्ष द्या. पक्षाचं नाव आणि चिन्ह उद्धव ठाकरे यांना परत मिळणार. न्यायालयीन प्रक्रियेत सहभागी असणाऱ्यांकडून शिंदेंना वस्तुस्थिती काय होणार आहे, पुढे भविष्य काय आहे, काय निकाल येणार आहे, याचे संकेत शिंदेंना लागले आहे. पक्षाचं नाव आणि चिन्ह आपल्याकडून जाण्याचे संकेत शिंदेंना मिळाल्याने एकनाथ_शिंदे सध्या अस्वस्थ आहेत आणि मित्र हो, म्हणूनच एकनाथ_शिंदे साहेब यांची सतत दिल्लीवारी सुरू आहे, हे स्पष्ट होत आहे. आपल्या पक्षाचं नाव आणि चिन्ह गेलं तर आपण काय करायचं? एकच पर्याय शेवटचा शिल्लक आहे, आपल्याला भारतीय जनता पक्षात विलीन व्हावं लागणार. मग विलीन झाल्यावर काय होणार, काय अटी, काय निकष लागणार, आपल्याला काय मिळणार, आपल्या पदरात काय पडणार, ते समजून घेण्यासाठी कदाचित दिल्लीवारी शिंदेंची सुरू आहे असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे मित्र. कोणकोणत्या मागण्या मान्य करून घ्यायच्या, कदाचित यासाठीच एकनाथ_शिंदे हे दिल्लीला जात आहेत असा अंदाज असीम सरोदे यांनी देखील व्यक्त केला आहे. सध्या महाराष्ट्रात ज्या चर्चेला उधाण आलं आहे ती चर्चा हल्ली फक्त आणि फक्त एकनाथ_शिंदे यांच्या संदर्भातली सुरू आहे. तिकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र येण्याने येण्याने नाही आलेच आहेत जवळपास. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मग आपला थांगपत्ता कसा लागेल असं शिंदेंना वाटत आहे मित्र. याची काळजी शिंदेंना सतावत आहे. दुसरीकडे त्यांच्या आमदारांच्या बदनामीसाठी आपण पाहिलं असेल वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल केले जात आहे. संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील, यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अशा अनेक संकटांना रोखण्यासाठी एकनाथ_शिंदे यांना काहीही उपाय सापडताना हल्ली तरी मित्र हो दिसत नाही. म्हणून म्हणतात ना मित्र हो, एक लक्षात घ्या, अर्धी भाकर सोडून एका पूर्ण भाकरीच्या नादात या एका पूर्ण भाकरीच्या अपेक्षेने काय होतं माहिती आहे? तेल जातं, तुपही जातं आणि हाती फक्त धुपाटणं येतं मित्र हो, अशी गंमत आहे. असो, तुम्ही यावर नेमका काय विचार करता ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, व्यक्त व्हा, बिनधास्त आपले विचार मांडा. तुमच्या प्रत्येक कमेंट्स आम्ही आवर्जून दररोज वाचत असतो, हे या ठिकाणी उल्लेखनीय आहे मित्र हो. त्यातील निवडक आणि विशेष कमेंटचा विचार करूनच आम्ही पुढील विषय आपल्या पुढे ठेवत असतो मित्र हो. असो, तुर्तास आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी प्रयत्न करा. लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.